विधानसभा निवडणूक ही 4 दिवसांवर येऊन पडली आहे. त्यातच निवडणुकीची चुरस देखील वाढत आहे. या काळात नेत्यांचे पक्षांना रामराम व नवीन पक्षात प्रवेश हे वेगाने चालू आहे. अशीच चुरस आपल्याला चंद्रपूर विधानसभा क्षेत्रात पाहायला मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहता पॉलिटिकल कट्टा. मित्रांनो, चंद्रपूर विधानसभा क्षेत्र हा महाराष्ट्र राज्यातील एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. ब्रिटिश काळात चंद्रपूर जिल्हा हा चांदा म्हणून ओळखला जात होता. नंतर 1964च्या आसपास चांदाला बदलून चंद्रपूर असे केले. चंद्रपूरला ब्लॅक गोल्ड सिटी म्हणतात, कारण जिल्ह्यात अनेक कोळसे खाणी आहेत. चंद्रपूर विधानसभा मतदारसंघ हा पहिल्यापासून काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे. 1962 ते 1995 हा काँग्रेसचा गड होता, परंतु 1995 साली पहिल्यांदा भाजपचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार हे विजयी झाले. त्यानंतर सलग 20 वर्ष भाजपकडे हा गड राहिला. 2019 साली अपक्ष उमेदवार किशोर जोरगेवार यांनी हा गड स्वतःकडे खेचून आणला. 2019 साली जोरगेवार यांनी भाजपच्या नानाजी शामगुडेंचा 72,661च्या विक्रमी अंतराच्या मताने पराभव केला होता. उमेदवारी अर्ज भरण्याआधी हे चर्चा होत्या की जोरगेवार हे पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करतील, पण शेवटी यांनी भाजपमध्ये प्रवेश केला व यांना अधिकृत उमेदवारी जाहीर झाली. जोरगेवार हे दुसऱ्यांदा निवडणूक रिंगणात आहेत. त्यांचा सामना होणार आहे ते म्हणजे काँग्रेसचे प्रवीण नानाजी पाडवेकर यांच्यासोबत. या लढाईत तिसरे उमेदवार म्हणजे ब्रिजभूषण पाझारे. पाझारे हे भाजपकडून उमेदवारी मागत होते, परंतु जोरगेवारांच्या प्रवेशाने त्यांची संधी हुकली व त्यांनी बंड पुकारत अपक्ष उमेदवारीचा अर्ज भरला. 2019चा लीड बघता जोरगेवारांना हा सामना सोपा जाईल अशी सर्वत्र चर्चा आहे. जोरगेवार हे दुसऱ्यांदा निवडून येतात की काँग्रेसचा उमेदवार हा संधीचा सोना करतो याकडे सर्वांचं लक्ष असेल. आपल्याला काय वाटते, कोण होणार चंद्रपूरचा आमदार? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर पॉलिटिकल कट्टा हा विशेष यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.